नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता निरुपमा मात्र खूपच ओरडते की सगळं याच्यामुळे होत आहे, झालं का समाधान? अजून पण ह्यांनी पुन्हा जाऊन तोच गोंधळ घातला, याची इच्छाच नाहीये तुम्हाला पेन्शनचे पैसे मिळावे आणि तुम्ही ते आम्हाला द्यावे. ह्यांनी हे मुद्दामूनच केलेलं आहे आणि हा नुसता तुम्हाला बाप बाप म्हणतो पण ह्याचा काही तुमच्यावर जीव वगैरे नाहीये. तर तेव्हा सत्या म्हणतो, तू गप्प बसती का निरुपमा? आता मात्र इकडे घरामध्ये सगळेच जण फारच टेन्शनमध्ये असतात. इकडे मात्र आता निरुपमाचा पण प्रचंड संताप झालेला असतो आणि ती आता सत्याला घराबाहेर हकलत असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सत्याची कॉलर धरून सत्याला ती खूप मारते आणि त्यानंतर मात्र आता सत्याला ती घराच्या बाहेर लोटून देते आणि आता जोरातच त्याच्या कानामागे वाजवण्यासाठी पटकनच हात उचलते. इतक्यातच लगेच मीरा तिचा हात पकडते आणि हे बघून मात्र आता घरातील सगळ्यांना खूपच मोठा आश्चर्याचा धक्का बसतो. दुसरीकडे मात्र आता सत्यासुद्धा मीराकडे बघतच राहतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.